Madha Loksabha मतदारसंघ हा राज्यात मोठ्या चर्चेला आलेला आहे.
अगदी पवार साहेबांचंच सगळं वर्चस्व माढा मतदारसंघावर आहे, तुतारी निवडून येणार.
आम्हाला आनंद आहे की आदरणीय धैर्यशील भैया मोहिते पाटलांनी तुतारी ही चिन्ह घेतलं. राम सातपुतेने प्रत्येक अधिकाऱ्याकडून टक्केवारी घेतली, पुरावे पण होतं. विकासाच्या नावाखाली त्या माणसांनी फक्त भाजपच्या गाजरं दाखवायचं काम केलं. राम सातपुते जोपर्यंत या माळशिरस तालुक्यात होता, इथल्या माळशिरस तालुक्यातल्या चळवळीतल्या लोकांनी इथल्या जाती धर्मावर कधीच बोलून दिलं नाही.
शेवटी मोहिते पाटीलच निवडून येणार. काही केलं तरी मोहिते पाटील निवडून येणार 100%.
धैर्यशील भैया खासदार झाल्याशिवाय राहणार नाही.
तर एकनाथ शिंदे, अजितदादा, फडणवीस नुसते आश्वासनं देत आहेत. कोण शिवाजी महाराजांची शपथ वाहतंय, जर कोण तुळजाभवानीची वाहतंय, कोण जिजाऊची वाहतंय, पण सगळं गाजर धावते ती.
Madha Loksabha मतदारसंघाचे उमेदवार धैर्यशील भैया मोहिते पाटील यांच्या प्रचारार्थ या ठिकाणी शरद पवारांची सभा होत आहेत. आपल्यासोबत या ठिकाणी आलेले या मतदारसंघातील मतदार आहेत. काय सांगाल, या मतदारसंघात शरद पवार साहेबांची सभा होते आणि madha loksabha मतदारसंघ हा राजकीय दृष्ट्या आणि ज्या घडामोडी झालेले राज्यात मोठ्या चर्चेला आलेला आहे.
जर आज माढा मतदार लोकसंघासंदर्भात बोलायचं जर म्हणलं तर पूर्वींच्याच मोहिते पाटील हा या गटाचं वर्चस्व, अधिक पवार साहेबांचं वर्चस्व, काय थोडाफार काळ गेला अडचणीचा नाही तर अगदी पवार साहेबांचंच सगळं वर्चस्व माढा मतदारसंघावर आहे. आणि आजही धैर्यशील मोहिते पाटलांचंच वर्चस्व राहणार आणि शरद पवार साहेबांचंच वर्चस्व राहणार आणि तुतारी निवडून येणार.
गेल्या पंचवार्षिकला आपण भाजपचा खासदार निवडून दिला होता, काय कामं केली त्यांनी?
तसं बघितलं तर प्रगती काहीच झाली नाही. कोण म्हणतंय पाणी आणलं, कोण म्हणतंय डांबरी केला, कोण म्हणतंय काय केलं. मी परवा अक्कलकोटला आणि तुळजापूरला गेलो, जरा कमरेला बरं वाटतंय पण खिशाला नेट लागते. हां, कमरेला बरं वाटतंय आणि खिशाला नेट लागते. जे देवाचा खर्च नाही तेवढा टोल नाक्याचा खर्च आहे. तर मग काय सुधारणा झाली? सर्वसाधारण माणसाला हा खर्च परवडतोय का? नाही परवडत. मग ही कोणासाठी? ही VIP लोकांसाठीच आहे. सर्वसाधारण माणसासाठी, शेतकऱ्यासाठी, गोरगरीब दलितासाठी काहीही सुधारणा नाही. ही सगळं सरकार खोटं आहे.
आता या भागात मोठ्या प्रमाणात शेती आहे आणि धरण जे आहे ते या madha loksabha मतदारसंघात येतात. काय या पाण्याची स्थिती कशी आहे ते?
आज पाण्याचं बघितलं तर शेवटी निसर्ग आहे आणि निसर्ग हा सगळा पावसाच्या ह्याच्या जेव्हा पाण्याचं भवितव्य राहतं. तसं बघितलं तरी काही भागापेक्षा हा माळशिरस तालुका जरा बराच आहे पूर्वीपासूनच.
आपल्यासोबत काही तरुण देखील आहेत जे की या ठिकाणी या सभेच्या ठिकाणी आलेले आहेत. काय सांगाल, मोठ्या राजकीय घडामोडीनंतर धैर्यशील भैयाला उमेदवारी मिळाली?
खरं तर आम्हाला आनंद आहे की आदरणीय धैर्यशील भैया मोहिते पाटलांनी तुतारी ही चिन्ह घेतलं. खरं तर लोकशाही आणि संविधान धोक्यात असल्यामुळं महाविकास आघाडीकडून धैर्यशील भैया मोहिते पाटील निवडणूक लढवत आहे आणि धैर्यशील भैया मोहिते पाटील खरं तर मोहिते पाटील कुटुंबच इथं कोणताही जाती धर्म न बाळगता सर्व जातीला धर्माला सोबत घेऊन आजपर्यंत सहकार महर्षी शंकरराव मोहिते पाटलांपासून इथं समतेचं राजकारण केलं आणि आदरणीय भैयांनी 14 एप्रिलला बाबासाहेबांच्या जन्मदिनी हा मोठा कठोर आणि भाजपच्या दंडलेशाही हुकुमशाहीच्या विरोधात आवाज उठवून तुतारी हातात घेतली. त्याच्यामुळं खरं तर आम्ही आंबेडकरवादी सगळे तरुण, इथल्या अकलूजमधले तरुण भैयांच्या या निर्णयाचं स्वागत करून आम्ही पण भैयांच्या खांद्याला खांदा लावून काम करणार आहे माढामधील सर्व तरुण.
या माळशिरस विधानसभा मतदारसंघाचे आमदार राम सातपुते सोलापूरमधून निवडणूक लढवत आहेत. त्याने असं म्हणतात की मी माळशिरसमध्ये विकास केला. काय विकास झाला इथं?
नाही नाही, माळशिरस तालुक्यात मध्ये काहीच विकास झालेला नाही. राम सातपुतेने प्रत्येक अधिकाऱ्याकडून टक्केवारी घेतलीत. तसं आमच्याकडे तसं मधल्या काळात पुरावे पण होतं, पण कसं हे बोललं जात नाही. विकासाच्या नावाखाली त्या माणसांनी फक्त भाजपच्या गाजरं दाखवायचं काम केलेलं आहे. या इथून निघून गेल्यानंतर सोलापूरमध्ये धर्माचं राजकारण करून पाहतायत. राम सातपुते जोपर्यंत या माळशिरस तालुक्यात होता, इथल्या माळशिरस तालुक्यातल्या चळवळीतल्या लोकांनी इथल्या जाती धर्मावर कधीच बोलून दिलं नाही. हीच खरा माळशिरस तालुक्याचा विजय आहे आणि तो सोलापूरची लोकं त्यांना तशा पद्धतीचं धर्माचं राजकारण करायला सपोर्ट करत आहेत. खरं तर मला त्या तिथल्या सोलापूरच्या तरुणांना प्रश्न विचारायचा आहे की तुम्ही एज्युकेटेड असून काय उपयोग, हे भाजप धर्माचं राजकारण आणून पाहतायत. भविष्यात हा राम सातपुते सोलापूरचा खासदार झाला तर सोलापुरात सगळ्यात मोठी जातीय दंगल ही सोलापुरामध्ये घडल, ही मला खात्री आहे. त्याच्यामुळे सोलापुरातल्या तरुणांनो सावध व्हा. या जातीवादी, धर्मवादी, मनुवादी राम सातपुतेला तुम्ही नेस्ताभूत करून ह्याचं बीडचं पार्सल बीडला पाठवून द्या, तरच तुम्हाला खरा या Maharashtra तला तरुण म्हणून घ्यायला आम्हाला सध्या बरं वाटेल.
जे काय रणजित सिंह नाईक निंबाळकर होते त्यांनी काय काम केलं, त्यांच्या कामाबद्दल काय सांगा?
अकलूजमध्ये ते फिरकलेच नाहीत कधी कधी अकलूजमध्ये आले नाही, त्यामुळे विकासाचा काही विषयच नाही. आणि त्यांनी येऊन विजय चौकात म्हणले की ह्यांचा बाप इथं बसलाय, तिथं बसलाय, ह्यांचा बाप शिवरत्नावरती बसलाय, म्हणून त्याला भीती आहे, म्हणून नरेंद्र मोदीची सभा लावली त्यांनी.
नरेंद्र मोदी या ठिकाणी आले होते आणि त्यांनी या ठिकाणी जय मल्हारच्या देखील घोषणा दिल्या, संत बाळूमामाच्या नावाने देखील घोषणा दिल्या आणि जो धनगर समाजाची वेशभूषा आहे ती देखील वेशभूषा परिधान केली होती. काय त्यांच्या वेशभूषेबद्दल काय सांगाल?
काय उपयोग होणार नाही, शेवटी मोहिते पाटीलच निवडून येणार. काही केलं तरी मोहिते पाटील निवडून येणार 100%.
काय सांगाल तुम्ही, काय सांगाल?
हे माळशिरस तालुका नेहमीच जातीच्या राजकारणाला थारा दिलेला नाही. माळशिरस तालुक्यामध्ये इमानदारी आणि माळशिरस तालुक्याची जनता सुज्ञ आहे आणि माळशिरस तालुक्याची जनता नेहमीच विकासाच्या राजकारणाला प्राधान्य दिलेली आहे. जोपर्यंत विजयदादा यांच्या हातामध्ये जिल्हा होता तोपर्यंत इथं राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पार्टीचा बालेकिल्ला होता. आता पुढील बी काळात पवारसाहेबाच्या नेतृत्वात मोहिते पाटलाच्या हातात जिल्हा आल्याशिवाय राहणार नाही. विजयदादाच्या नेतृत्वात धैर्यशील भैया खासदार झाल्याशिवाय राहणार नाही आणि सोलापूर जिल्ह्याला सोन्याचे दिवस येतील म्हणून धैर्यशील भैया परवाच्या इंटरव्ह्यूमध्ये बोललेले आहेत. सोलापूर जिल्ह्याला पुन्हा एकदा सोन्याचे दिवस आल्याशिवाय राहणार नाही एवढी मी गवाही देतो. जय हिंद, जय राष्ट्रवादी, जय Maharashtra.
काय सांगाल, पंतप्रधान नरेंद्र मोदींनी जो धनगर बांधव वेश परिधान करतो तो त्यांनी परिधान केला होता.
खरं तर नरेंद्र मोदी यांच्या भाजपच्या आणि RSSच्या काही लोकांनी इथं सर्वे केला आहे आणि madha loksabha असेल, सोलापूर जिल्हा माळशिरस तालुक्यात धनगर समाजाची संख्या भरपूर आहे आणि त्यामुळं धनगर समाजाला खुश करण्यासाठी त्यांनी खरं तर तो परिधान वेशभूषा केली होती आणि बाळूमामाच्या नावानं चांगलं ही ते प्रॉम्प्टॉम नसतंय का, ते आधुनिक आलं ते वाचून म्हणलंय, ते फक्त धनगर समाजाला खुश करण्यासाठी. हितला भोळा बाबळा समाज अंधश्रद्धेच्या नावाखाली, बाळूमामाच्या नावाखाली त्यांना असं गोंजरायचं की एखाद्या धर्माचं, विशिष्ट जातीचं, देवाचं नावाचा उल्लेख करायचा आणि ते मतं आपल्या पारड्यात कशी पाडून घेता येईल यासाठी ते बाळूमामाच्या नावानं चांगलं. अरे घुंगडी घेतली, मग इतक्या वर्ष तुम्ही धनगरांना आरक्षण का दिलं नाही? देवेंद्र फडणवीस मागच्या लोकसभेला म्हणले पहिल्या कॅबिनेटला आम्ही प्रश्न मांडू, धनगर समाजाला आरक्षण दिलो. अजून किती यांच्या कॅबिनेटावर येणार आहेत? हे तर टरबूज मुळात खोटंच बोलते Maharashtra त. हे मोदी असेल, अमित शहा असेल, ही सगळे आपल्याला या देशातून तडीपार करायच्यात, या Maharashtra तून तडीपार करायच्यात. आणि तो फडणवीस इथं येऊन बोलतोय की मला विश्वासघात करणारे सगळे भस्मसूर होतील. अरे तू काय देवधर्म लागून गेलाय? खरं तर अनितच्या कार्यकर्त्यांनी या देवेंद्र फडणवीसवर अंधश्रद्धेचा गुन्हा दाखल काय केला पाहिजे? हे या समतेचा, ही लोकशाहीचा भारत आहे. इथं येऊन संविधानाच्या पदावर बसून तुम्ही संविधान मोडायसारखं असंवैधानिक भाषा वापरता आणि तुम्ही अंधश्रद्धेच्या भाषा बोलता. तुम्ही काय जादू टोण्यावाले आहेत का? या फडणवीसाला मला प्रश्न करायचा आहे, तुम्ही असलं घाणेरडं निचाड राजकारण करताय ना, Maharashtra तली जनता थुकती तुमच्यावर. सर्वसामान्य वयोवृद्ध लोक तुम्हाला शिव्या देतात. तुम्ही ग्राउंडला जाऊन बघा, तुम्ही असं फोडाफोडीचं राजकारण केलंय या 70 वर्षात कधी न झालेलं इतकं घाण पाप तुम्ही करताय आणि ह्या पापाची फळं तुम्हाला फडणवीस हिथंच भोगायला लागतील. तुम्हाला तो अमित शहाना तो तुम्हाला इथून केंद्रात टाकून कायमचा Maharashtra तून बाद करणार आहे. येणाऱ्या विधानसभेला इथला Maharashtra तला प्रत्येक नागरिक तुम्हाला अक्षरशः तुमच्या BJPच्या सगळ्या उमेदवारांचं डिपॉझिट जप्त केल्याशिवाय गप्प बसणार नाही.
काय सांगाल, मराठा समाजाच्या आरक्षणाचा प्रश्न देखील रेंगाळलेला आहे. भाजपमध्ये आम्ही 10% आरक्षण दिले.
आता मराठा आरक्षणावर जर बोललं तर आमचे मनोजदादा जरांगे पाटील आज जवळजवळ एक 8-9 महिनं होत आलं, साखळी उपोषण चाललं आहे, अमर उपोषण चाललं आहे, ह्या सर्व गोष्टी चालल्या. नुसतं एकनाथ शिंदे, अजितदादा, फडणवीस नुसते आश्वासनं देत आहेत. कोण शिवाजी महाराजांची शपथ वाहतंय, जर कोण तुळजाभवानीची वाहतंय, कोण जिजाऊची वाहतंय, पण सगळं गाजर धावते ती. हे सगळे भूलथापा आहेत त्या. त्यामुळं आरक्षण जरी आम्हाला दिलं तरी आणि नाही दिलं तरी मनोजदादा जरांगे जी सांगतील तोच आमचा अंतिम निर्णय राहील, ह्याच्यापेक्षा दुसरं काय नाही. आणि दुसरी गोष्ट अशी, आंतरवालीला जो लाठीचार्ज केला हां, त्याचं गुन्हा तसंच आहे, गुन्हा माफ करतो, ही करतो, ती करतो, काहीही केलेलं नाही. तरी ही मनोजदादा जरांगे जी सांगतील तीच आमचा निर्णय अंतिम राहील.
या ठिकाणी शरद पवार साहेबांची प्रचारार्थ सभा होत आहे आणि या अकलूजकरांच्या संतप्त अशा प्रतिक्रिया आहेत. Ashok Kamble, Max Maharashtra news, Madha.